मित्रांनो, ज्या प्रकारे मनाच्या सौंदर्याला कधी म्हातारपण येत नसतं, तसंच भक्ती करणाऱ्याला कधी संकटामध्ये इजा होत नसते. म्हणून लक्षात ठेवा, भगवंतांचे नामस्मरण कराल तर भगवंत नेहमी तुमच्यासोबत असतील. मित्रांनो, असेच बाळूमामांचे भक्तिमय व देवी स्वरूपी संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला एक लाईक करा. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, होय, मी आज तुला एक देवी स्वरूपी संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या संदेशाला कोणत्याही परिस्थितीत अर्ध्यावर सोडू नको, कारण हा संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे. म्हणून पूर्णपणे विश्वास ठेव आणि आजचा मी पाठवलेला हा संदेश एक. मित्रांनो, ज्या प्रकारे जगाला काय आवडतं ते पूर्णपणे करू नका. म्हणून लक्षात ठेवा, जे तुम्हाला आवडतं ते पूर्णपणे करा आणि जीवनामध्ये पूर्णपणे आनंदी जीवन जगा. लक्षात घ्या, देव सांगत असतात, माणुसकी ही घरातील तिजोरी आहे. गोड शब्द हे प्रत्येकाच्या घरातील धन दौलत आहे आणि शांतता ही घरातील लक्ष्मी असते. आत्मविश्वास ही घरातील देवस्थान आहे व दुजाभाव विसरणे घरातील तेजस्वी समयी आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे बरं, व गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे आणि अहंकार घराचा सर्वनाश आहे व आतिथ्य घराचे वैभव आहे. नम्रता घराची प्रतिष्ठा आहे, तर व्यवस्था घराची शोभा आहे आणि सर्वात मोठे म्हणजे समाधान घराचे सुख आहे. सदाचार घराचा सुगंध आहे, तर पूर्णपणे चारित्र्य संपन्नता घराची कीर्ती असते व प्रचू प्र प्रभूचा नक्की वास अशाच घरात नेहमी असतो बरं का. कर्ज होईल असा खर्च कधी करू नका. पाप होईल अशी कधी कमाई करू नका. दुःख होईल असे कधी बोलू नका. चिंता होईल असे कधी आयुष्यात जगू नका. रोग होईल असं काहीही खाऊ नका. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके भक्तांनो की तुम्हाला हा आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबानं मिळालं, पण प्रत्येक इतकं परमेश्वराला देणं भाग्य पडेल जेव्हा तुम्ही पूर्णत्व मेहनत कराल. प्रेमळ भक्तांनो, संस्कृती म्हणजे काय असते? शेवटी संस्कृती म्हणजे नक्की बाज बाजरीची भाकरी पूर्णपणे भाकरी होय. होय, पूर्णपणे संस्कृती म्हणजे काय, तर संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी असते बरं का भक्ता, व वांग्याचे भरीत. कारण गणपती बाप्पा मोरया ची मुक्त आरोळी, वेळीच्या प पानातील भाताचे मूद आणि त्यावरचे वरण, उघड्या पायांनी तुडवलेला पंचगंगेचा काठ व पूर्णपणे मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातील उडलेले पाण्याचे तुषार, दुसऱ्याचा पाय चुकून लागल्यावर देखील आपण प्रथम केलेला नमस्कार व दिव्या दिव्या दीपत्कार, आजीने सांगितलेल्या भूताच्या गोष्टी, दुसऱ्याला वाटायची नक्कीच आपण्याची पा आपट्याची पाने व पंढरपूरची धूळ आणि अबीर यांच्या समप्रमाणात मिसळून खाल्ले खाल्लेले डोळे व आणि पूर्णपणे साखर फुटाणे. मित्रांनो, सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत पूर्णपणे आपटांच्या मुठभर अस्थिचा नक्की गंगार्पणाच्या वेळी झालेला स्पर्श व कुंभाराच्या चाकावर फिरणाऱ्या गोळा गोळ्याला त्याचे पा नक्की पाण्याने भिजलेले नाजूक हात लागून मडके पूर्णपणे घडावे, अशा प्रकारे असते संस्कृती. लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, देव नेहमी तुमच्यासोबत असतात. फक्त आणि फक्त पूर्णपणे जीवनामध्ये चांगल्या प्रकारे पूर्णपणे आनंदी राहा, देव नक्की तुमच्यासोबत असतील. प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर एखाद्यानी तुम्हाला नक्की चांगले म्हटले तर नक्की तुम्ही चांगले ठरत नसता किंवा कोणी माय वाईट म्हटल्यामुळे तुम्ही नक्की वाईट ठरत नसतात. कारण तुम्ही कसे आहात हे ज्याचं त्याला नक्की पूर्णपणे पक्कं माहीत असतं बरं. म्हणजे माणूस निर्भय पूर्णपणे होतो व त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःला सर्वप्रथम व्हावे लागते. जर तुला स्वतःला काय आवडतं हे जर तुला समजलं ना, मग मात्र तुझ्या आयुष्यामध्ये तू कधीही दुःखी राहणार नाहीस भक्ता. विश्वास ठेव, आम्ही तुझ्यासोबत असताना तुला कोणीही रडवणार नाही व कोणीही दुखवणार नाहीत. मित्रांनो, भगवंत सांगत असतात प्रेमळ भक्ता, नेहमी जीवन जगत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, नेहमी साद घालणं प्रचंड जास्त सोपं असतं, मात्र लक्षात घ्या साथ देणं मात्र भो प्रचंड जास्त असं कठीण असतं. आणि वाद घालणं देखील सोपं असतं बरं, मात्र संवाद साधणं हे अत्यंत कठीण असतं. हात धरणे सोपं असतं, धरून ठेवणं हे प्रचंड जास्त कठीण असतं. आणि लक्षात घ्या, जे काही अशक्य आहे ना त्याला शक्य करणारे म्हणजे भगवंत आहेत. म्हणून नेहमी निस्वार्थ मनाने नाम नामस्मरण करा व जीवनामध्ये नेहमी यश गाठा. मित्रांनो, भगवंत नेहमी आधाराचे शब्द पूर्णपणे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक भक्तांना नक्की सांगत असतात बरं. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर कर भक्ता व मनुष्य जन्म तुला पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं देखील तुला पुन्हा पुन्हा नक्कीच भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी पे प्रेमाने वाग. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने निश्चिंत स्वरूपात ठीक होत असते बरं. म्हणून नेहमी शब्दाला धार नको, आधार हवा असतो. म्हणून लक्षात घ्या, आधाराचे शब्द हेच असतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, कधीही जीवनामध्ये पूर्णपणे एकटा असशील ना तेव्हा स्वतःला एकटा समजू नको, कारण तेव्हा मी तुझ्या नक्की सोबत असतो. कोणी कितीही दुःख तुला दिली ना त्यावेळी देखील तुला स्वतःसाठी आयुष्य जगून आयुष्यात चांगल्या प्रकारे नक्की पूर्णपणे आनंद आनंदी व्हायचं आहे. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता लक्षात घे, तुझ्या आयुष्यामध्ये कोणी तुला कितीही रडवलं तरीही वेळ आल्यानंतर मात्र नक्की सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. कारण मी नेहमी श्रीमंताला व नक्की वाईट वागणाऱ्याला श्रीमंत बनवतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, जो प्रामाणिक वागतो ना त्याला मात्र मी पूर्णपणे नक्कीच भरपूर अशा अडचणी देतो. मात्र यामध्ये एक रंजक गोष्ट म्हणजे श्री नक्कीच वाईट कर्म करणाऱ्यांना भरपूर मी धन देतो, मात्र मी त्यांना नक्की पूर्णपणे कधी साथ देत नसतो व जे चांगले वागतात त्यांना मी नक्कीच पूर्णपणे जरी दुःख देत असलो तरीही पूर्णपणे नक्कीच मी त्यांना साथ देत असतो. म्हणून लक्षात घे, नेहमी सत्याची सत्याने वाग, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. मित्रांनो, एक गोष्ट सर्वात मोठी असते, म्हणून पूर्णपणे ही सर्व काही नक्की ऐका व याकडे दुर्लक्ष करू नका बरं का. ओंजळ नक्की लक्षात घ्या, तुमचं लक्ष नेहमी दुसऱ्याच्या रिकाम्या हातांकडे का जातं? जेव्हा मन भरलेलं असतं ना तेव्हा हात रिकामेच असतात. कारण मन ही एक अशी गोष्ट आहे जी दोन्ही हाताने या जगातलं जे काही गोळा करता येतं त्याने कधीच भरत नसते. मन ज्या गोष्टींनी भरतं त्या गोष्टी दोन्ही हाताच्या ओंजळीत कधी मावत नसतात बरं. आणि दोन्ही हातांनी सोनं नक्कीच पूर्णपणे आणि नाणं पैसा आकडा, हिरे जेवरात नक्की जवाहरात, सु सुरे तलवारी धरता येतात. आनंद, प्रेम, दुःख, वेदना, समाधान या सगळ्या गोष्टी कधी हाताच्या ओंजळीत मावळल्या आहेत का? बहुतांश माणसं हाताच्या ओंजळी भरण्यातच धन्यता मानतात आणि काही गो थोडी माणसं पूर्णपणे मन धर पूर्णपणे भरण्यामध्ये मानतात बरं का. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, हे गुरुरा गुरुमाऊली म्हणजेच बाळूमामा जर तुमच्या सोबत असतील तर तुम्हाला या जीवनामध्ये कोणीही दुःख देणार नाही. नेहमी हे भगवंत तुमच्या सोबत आहेत. फक्त आणि फक्त स्वतःमध्ये क्षमता जर असली ना तर माणूस कसलेही कठीण प्रसंग अगदी सहजगत्या हाताळू शकतो बरं का. जसं मडक्यामध्ये पाणी ओतलं काय, दूध ओतलं काय किंवा अमृत ओतलं काय, ते नक्कीच जिरूनच जातं. तसं ग्रहण करण्याची ग्रहण करण्याची व करणाऱ्याची पात्रताच नसेल तर त्याला शिकवणाऱ्याला ज्ञानी माणसाचं ज्ञान वाया जात असतं बरं. जसं अमृत धारणा करण्यासाठी तेवढ्याच क्षमतेचं पवित्र पात्र लागतं, त्याच प्रकारे तसं ज्ञान धारण करण्यासाठी मात्र तेवढ्या क्षमतेचं मन लागतं बरं. मी बोलतो आहे म्हणून तुला कळत आहे असं नाही, तर ते तुझ्या आतमध्येच आहे. तुझी ते धारण करायची क्षमता आहे म्हणून तुला ते कळत आहे. लक्षात घ्या, भगवंतांनी प्रत्येकाला या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. सर्व गोष्टी नक्की भगवंतांनी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत आणि ज्याला त्याची कळा समजली तो कधी उपाशी मरत नसतो. म्हणून भगवंतांनी तुमच्यामध्ये कोणती अशी खास गोष्ट दिलेली आहे, सर्वप्रथम ती पहा आणि आयुष्यामध्ये अगदी आनंद प्राप्त करा. प्रेमळ भक्तांनो, एक व्यक्ती म्हणून गांधारीला हे सगळं कळत होतं, पण एक पत्नी म्हणून तिने या सगळ्या गोष्टीकडे सोयीस्करपणे डोळेझाक केली. तिच्या आंधळ्या नवऱ्याबरोबर ती पण डोळ्यावर पट्टी बांधून आंधळी झाली. जेव्हा जेव्हा अन्याय झाला तेव्हा तेव्हा मात्र डोळ्यावरची पट्टी काढून तर जर तिने नवऱ्याला आणि तिच्या मुलांना खडसावलं असतं तर इतिहास काही वेगळाच नक्की लिहिला गेला असता बरं. पण आपल्या नक्की समाजात पूर्णपणे जे चांगल्या पद्धतीने जीवनात वागतात ते मात्र कधी या संपूर्ण आयुष्यात कधी एकटं राहत नसतात. देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, किती जरी तुझ्या जीवनामध्ये मी तुला दिलो तरीही तुझ्या मनाचा मोठेपणा मात्र नक्कीच असला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये पूर्णपणे मनाचा मोठेपणा असतो तो मात्र कधी रडत नसतो. खरं तर घराघरात उलटं चित्र आत्ता सध्या दिसतं. मुलं डिवोर्स घ्यायच्या मागे लागलेले असतात आणि आईवडील त्यांना तसू करू तसं करू नको अशी समजूत पूर्णपणे घालत असतात आणि प्रत्यक्षात हात जोडून विनवत असतात.
तुझ्या घरात काय चालले आहे प्रेमळ भक्ता? सगळा उलटच कारभार आहे. मला प्रेमळ भक्ता पूर्णपणे सांग, ज्ञानाने, मनाने, वयाने, अनुभवाने मोठं पूर्णपणे तुझ्यापेक्षा कोण आहे या संपूर्ण ब्रह्मांडात? तू की तुझे आईवडील? तुझे आईवडिलांनाच मोठे पूर्णपणे आहेत ना? मग समजुतीने कोणी घेतलं पाहिजे? एक गोष्टीचे लक्ष असू दे, मनाचा मोठेपणा कोणी दाखवला पाहिजे? अशा कठीण प्रसंगी धीरे पूर्णपणे धीर कोणी दिला पाहिजे? योग्य मार्ग कोणी दाखवला पाहिजे? त्यांनीच दाखवला पाहिजे ना. मी आता तुझ्याच वयाचा असा पूर्णपणे आहे असं म्हणून कसं चालेल? पूर्णपणे लक्षात घे, पूर्णपणे मी तुला आज सांगितलं आहे, पूर्णपणे लक्षात घे. जे तुझे आईवडील तुला सांगतात ते सर्वप्रथम तुझ्यासाठी सांगतात, इतर कोणासाठी नसतात. म्हणून लक्षात घे, जे ऐकत मी दिलेल्या प्रथम पूर्णपणे देवांचे ते जीवनामध्ये कधी अपयशी होत नसतात बरं. म्हणून लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात माझी पूजा कधी करू नको, मात्र एखाद्याला एखाद्या गरीबाला मात्र नेहमी दान कर. ज्याला गरज आहे त्याला मात्र नेहमी देत जा व ज्याला पूर्णपणे आयुष्यात अडचणी आहेत त्याला मात्र तुझा सल्ला द्यायला माघार घेऊ नको. आणि सर्वप्रथम माझी पूजा करण्याआधी तुझ्या आईवडिलांची कर, कारण मी तुझ्या आयुष्यामध्ये प्रिय भक्ता सर्वप्रथम त्यांना सर्वप्रथम स्थानी देव म्हणून दिलेला आहे. म्हणून संपूर्ण तुझ्या आयुष्यात तुझ्या हातात आहे. बाकी फक्त आणि फक्त हे तुझे जे शरीर आहे ते मात्र मी तुला भाड्याने दिले आहे. वेळ संपल्यानंतर मी एक सेकंडी इकडे तिकडे होऊ देणार नाही भक्ता. सर्व काही घेईल, फक्त आणि फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. या संपूर्ण ब्रह्मांडात कोणी किती काही म्हटलं ना भक्तांनो तरी बाळूमामांची शक्ती प्रचंड जास्त आहे. बाळूमामा प्रचंड जास्त प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. फक्त आपली श्रद्धा जी आहे ती संपूर्ण निस्वार्थ असली पाहिजे, आपली भक्ती निस्वार्थ असली पाहिजे. बाकी भगवंत आपल्याला इतकं देतील की आपल्याला पुन्हा मागायला काही उरणार नाही. एक गोष्टीचे लक्षात असू द्या, एक सर्वात मोठा माझा अनुभव तो म्हणजे जीवनामध्ये भगवंत सर्वप्रथम पूर्णपणे इतक्या अडचणीमध्ये अडचणी ध्येयाच्या रस्त्यावर चालत असताना देत असतात की कधी कधी माणसाच्या मनामध्ये प्रश्न येत असतो की नक्कीच आपले नशीब खराब व या संपूर्ण जगामध्ये भगवंत म्हणजेच देव आहेत का नाहीत.
कारण जर माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी मला येत आहेत तर कसं मी या जीवनात यशस्वी होईल? मात्र लक्षात घ्या, तोच खरं खरी वेळ असते स्वतःची समजूत घालायची व त्याच मार्गाने चांगल्या प्रामाणिकपणे कार्य करायची. कारण लक्षात घ्या, कोणतेही कार्य असो ते चांगले म्हणजे ध्येय गाठणे. त्यासाठी सर्वप्रथम भगवंतांनी तुम्हाला सर्वप्रथम दिलेले कार्य म्हणजे कष्ट आहे. कारण भगवंतांना एकेकाळी मी विचारलो की हे गुरुराया, तुमच्याकडे स अनन्य शक्ती आहे ना, मग नक्की तुमच्या मंदिरामध्ये प्रत्येक भक्त आल्यानंतर तुम्ही त्यांची इच्छा का म्हणून पूर्ण करत नाही? त्यावेळी भगवंत मला म्हणाले, अरे प्रेमळ बाळा, एक गोष्टीचे भान असू दे, जर मी प्रत्येकाला प्रत्येक मागणं दिलं असतं तर भिकाऱ्याला दान आणि शेतकऱ्याला पिकाची कधी वाट बघावी लागली नसते ना. म्हणून लक्षात घे, सर्व काही प्राप्त करण्यासाठी मी सर्वांना फक्त आणि फक्त एक गोष्ट दिलेली आहे, ती म्हणजे कष्ट, मेहनत ही गोष्ट दिलेली आहे. आणि जर तुला तुझ्या जीवनामध्ये सर्व काही प्राप्त करायचे असेल ना भक्ता, तर सर्वप्रथम एक गोष्टीचे भान असू दे, फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने नामस्मरण कर व आयुष्यामध्ये सर्व गोष्टी प्राप्त कर. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम. भेटूया पुढील एका नवीन मामांच्या संदेशाद्वारे.